भावी मुख्यमंत्री ajit pawar असे अनेक बॅनर अजित पवारांचे लागले. समर्थकांनी त्यासाठी साकडं देखील घातलं, पण मुख्यमंत्री होण्यासाठी 145ची मॅजिक फिगर गाठावी लागते आणि ही वेळ कधी येईल सांगता येत नाही आणि त्यामुळेच आपलं काम करत राहायचं असं सांगत अजित पवारांनी या विषयावरच्या चर्चांना नेहमीच पूर्णविराम दिला. ajit pawar 5 वेळा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत, पण मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीचा मान मात्र अद्याप अजित पवारांच्या पदरी पडलेला नाही. अजित पवारांचं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर विराजमान होण्याचं स्वप्न हे अद्याप पूर्ण होऊ शकलेलं नाही आणि त्यातच ajit pawar हे शिवसेना भाजपा युतीच्या सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर ते मुख्यमंत्री व्हावेत अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे. तर मुख्यमंत्री पदाची इच्छा आणि त्यात येणारे अडथळे काय हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, तुम्ही पाहताय लोकमत. तर होय, मला मुख्यमंत्री व्हायचंय असं म्हणत अजित पवारांनी आपली इच्छा कधीच लपवून नाही ठेवली. ajit pawar महायुतीत गेल्यापासून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा दावा सातत्यानं वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांकडून केला जातोय. विरोधी पक्षांमधील नेते असो अथवा अजित पवारांचे समर्थक, अनेकांनी ajit pawar लवकरच मुख्यमंत्री होतील असा दावा केला. खरं तर ajit pawar आणि मुख्यमंत्री पद याबद्दल अनेक शंका शक्यता व्यक्त केल्या जातात, पण ajit pawar मुख्यमंत्री होऊ शकतात का? तर या प्रश्नाला अनेक पैलू आहेत, अनेक मुद्दे यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सेना आणि भाजपा हे दोन पक्ष खरं तर एकत्र आले आणि नंतर ajit pawar सत्तेत सहभागी झाले आणि त्यामुळंच आता अजित पवारांची वोट बँक काय हा पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आता दुसरा मुद्दा, तर एकूणच आता घडणाऱ्या राजकीय घडामोडी पाहता शिवसेना आमदार अपात्रता सुनावणीत विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला शिंदेंच्या बाजूनं. आमदार कोणतेच अपात्र नसले तर शिवसेना शिंदेंचीच यावर शिक्कामोर्तब केलं. ठाकरे गटानं यासंदर्भात सुप्रीम कोर्टात याचिका केली आहे आणि यानंतर ठाकरे गटानं देखील आपले सगळे मुद्दे व्हिडिओसहित जनता न्यायालय या त्यांच्या महापत्रकार परिषदेत मांडले आणि त्यामुळेच हा विषय देखील आता इंटरेस्टिंग वळणावर आलाय. त्यामुळे सुप्रीम कोर्ट आता यात हस्तक्षेप करतंय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि एकूणच कल पाहता सुप्रीम कोर्टानं निकाल दिला आणि हा निकाल जर शिंदेंच्या विरोधात गेला तर मुख्यमंत्री एकतर भाजपचा होऊ शकतो किंवा मग पर्याय आहेत ajit pawar. तर सध्याची सामाजिक परिस्थिती पाहता आरक्षण प्रश्नावर मराठा समाज आपल्याकडे वळवायचा असेल तर भाजपा अजित पवारांना मुख्यमंत्री करण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण त्यात देखील अनेक मुद्दे पुढे येतात. एकतर शिंदेंचं मुख्यमंत्रीपद काढलं तर त्यांना कुठेतरी पर्यायी व्यवस्था करणं गरजेचं आहे आणि आता शिंदेंना खालचं पद दिलं तर शिंदेंची शिवसेना बॅकफूटवर जाईल आणि ठाकरेंची शिवसेना फ्रंट फूटवर येईल. ही बाब मुंबई महापालिका, मुंबई, ठाणे, कोकण इथं 13 जागांवर लोकसभेसाठी भाजपला धोक्याची ठरेल. या 13 पैकी 9 ठिकाणी सध्या सेनेचे खासदार आहेत. भाजपचं अंतिम लक्ष आहे 2024ची लोकसभा निवडणूक आणि अशा वेळी शिंदेंना दूर करून ठाकरेंना पुनर्जीवित करणं भाजपला पथ्यावर पडणार आहे.
आणि त्यामुळंच एकतर मुंबई महानगरपालिका आणि लोकसभा होईपर्यंत शिंदेंना पदावरून हटवलं जाणार नाही. आता शेवटचा पण महत्त्वाचा मुद्दा, मोदी शहांची कृपा झाली तर ajit pawar नक्कीच मुख्यमंत्री होऊ शकतात, पण भारतीय जनता पक्षात काय प्रतिक्रिया उमटेल हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण सध्या विधानसभेत भाजपचं संख्याबळ सर्वात जास्त आहे. भाजपनं 2019च्या विधानसभेत 105 जागा जिंकल्या. या भाजपसोबत शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या एकेका गटानं येऊन युती केली आहे आणि त्यामुळेच भाजपनं मोठा आकडा जिंकून देखील भाजपकडे केवळ 10 मंत्रिपद आहेत, तर उर्वरित आमदार आमदारकीच करतायत. तर देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत, पण भाजपा शिस्तप्रिय पक्ष आहे. जो आदेश दिला जातो त्याचं पालन केलं जातं आणि त्यामुळेच अजित पवारांना लादलं जाणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. 2 जुलै 2023ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. ajit pawar गट वेगळा झाला. 2024 साली होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या 71 पेक्षा जास्त जागा निवडून आणू असा दावा अजित पवारांनी केलाय आणि यावेळी त्यांनी मुख्यमंत्रीपदी बसण्याची आपली मनातली इच्छा देखील 5 जुलैच्या मेळाव्यात स्पष्टपणे बोलून दाखवली आहे. 2004 साली संधी मिळून देखील मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. राजकारणात महत्त्वाकांक्षी असायला लागतं आणि ajit pawar महत्त्वाकांक्षी आहेतच, पण भाजपासोबत जाऊन देखील मुख्यमंत्रीपद मिळवणं ही अजित पवारांसाठी आजही तितकीच कठीण गोष्ट आहे. अजित पवारांच्या वक्तव्यानुसार मुख्यमंत्री होण्यासाठी 145ची मॅजिक फिगर गाठावी लागते, पण ही वेळ कधी येईल सांगता येत नाही आणि त्यामुळेच आपण आपलं काम करत राहावं असं सांगत त्यांनी या विषयावरच्या सर्व चर्चांना नेहमीच पूर्णविराम दिला आणि त्यामुळेच 145ची मॅजिक फिगर ajit pawar कधी गाठतात आणि कसं गाठतात हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं आहे.